khamgaon येथील सराफा भागातील बालाजी संस्थानच्या वतीने अनेक वर्षापासून विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा असून यावर्षी सुद्धा बुधवार रोजी विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व या निमित्त शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सर्वप्रथम दुपारी बारा वाजता बालाजी संस्थानचे अध्यक्ष गोपाल अग्रवाल व विश्वस्त यांच्या हस्ते ध्वजारोहण करून उत्सवाची सुरुवात झाली. दुपारी तीन वाजता सराफा भागातील बालाजी मंदिर येथून संस्थानतर्फे मंदिराचे सेवाभावी पुजारी लाला सेवक यांनी विधिवत पूजन करून शोभायात्रेस सुरुवात केली. शोभायात्रेत अश्व, उंट, बँड पथक, दिंडी, ढोल पथक, आकर्षक रथ व विविध झाकी आदींचा सहभाग होता. अश्वरथात विराजमान राम लक्ष्मण व हनुमानच्या वेशभूषेत भूषण गरड, शुभम गरड, गोपाल दायमा तर गणेशजींच्या आकर्षक वेशभूषेत आशिष चौधरी व भगवान बालाजींच्या वेशभूषेत यश नोतानी तर अश्वावर आरूढ कन्हैया पुरोहित, दुर्गेश व उंटावर सवार रुद्र जोशी व शिप्रा जोशी या पात्रांना उत्कृष्टरित्या गोविंद चुडीवाले यांनी सजवून मोलाचे सहकार्य दिले. सदर शोभायात्रा शहरातील मुख्य रस्त्यावर मार्गक्रमण करीत असताना विविध समाज, पक्ष, मंडळ यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले व पालखीत सहभागी भाविकांना शीतपेयांचे वितरण करण्यात आले. शोभायात्रेच्या मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांकडून सडा समर्जन व रांगोळी काढून आतिषबाजी करून पालखीचे स्वागत करण्यात आले. तसेच शहरातील प्रमुख मार्गावर ड्रोनद्वारे पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. शोभायात्रा रावण टेकडी येथे पोहोचल्यानंतर प्रशासकीय अधिकारी Shravan Datta, D Y S P Koli, C O Manohar Akotkar, तहसीलदार अतुल पाटोळे, S D O Rajendra Jadhav यांचे स्वागत संस्थानच्या विश्वस्तांतर्फे करण्यात आले. नंतर प्रथम लंकादहन व सायंकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास रावण, मेघनाथ व कुंभकर्णाच्या भव्य प्रतिकात्मक पुतळ्यांचे दहनास सुरुवात झाली. परंतु सकाळी दहा वाजता झालेल्या तुरळक पावसामुळे सदर पुतळे पाण्यात भिजले होते, म्हणून दहनास उशीर झाला. त्यामुळे विश्वस्तांतर्फे दिलगिरी व्यक्त करण्यात आली. नंतर भगवान बालाजींची महाआरती व प्रसादाचे वितरण करण्यात आले. या शोभायात्रेत संस्थानचे अध्यक्ष गोपाल अग्रवाल, विश्वस्त बाबूलाल चुडीवाले, मधुसूदन गाडोडिया, पुरुषोत्तम जाजोदिया, अनिल राठी, सतीश चांडक, ॲडव्होकेट तरुण मोहता उपस्थित होते. तर उत्सवास संजय मुन्ना पुरवार, अमोल अंधारेसह विविध संघटनेचे मोलाचे सहकार्य मिळाले. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट रमेश भट्टड यांनी केले तर आभार ज्येष्ठ पत्रकार राजेश राजोरे यांनी मानले. मोहम्मद faruk, Vidarbha न्यूज, khamgaon.